सगळ्यांनी ताट बसा. कालच सांगितल्याप्रमाणे आपण साने गुरुजी यांची जयंती हा सप या सप्ताहामध्ये साजरी करत आहोत. साने गुरुजी हे एक महान लेखक, शिक्षक, समाजसुधारक आणि स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांचा जन्म हा चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड येथे झाला. त्यांच्या आईचे नाव यशोदाबाई आणि वडिलांचे नाव सदाशिव असे होते. साने गुरुजींचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे होते. त्यांना लेखनाची आवड असल्याने सतत कोणत्या ना कोणत्या तरी साप्ताहिकातून लेखन करायचे. त्यांची पहिली कविता ही बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो ही खूपच लोकप्रिय लोकप्रिय ठरली. त्यांनी विद्यार्थी साधना अशी प्रसिद्ध साप्ताहिके सुरू केली. त्यांच्या साहित्यात समाज सुधारणा, मानवतावाद व देशप्रेम पाहावयास मिळते. त्यांची खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ही कविता भारतीय संस्कृतीचे दर्शन घडविते. साने गुरुजींनी मुलांसाठी खूप पुस्तके लिहिली. त्यापैकी एक म्हणजे श्यामची आई. हे पुस्तक आणि याच पुस्तकातील संस्कारक्षम अशा कथा आपण आजच्या कथाकथन या स्पर्धेतून ऐकणार आहोत. तर आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शुभांगीताई काळे मॅडम तसेच उपमुख्याध्यापक श्री परदेशी सर, शाळेच्या
मराठी लेखक, शिक्षक, समाजसुधारक होते. त्यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने होते. त्यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला. त्यांचे वडील कोर्टात काम करत असत. त्यांच्या आईने बालमनावर खूप चांगले संस्कार केले होते. त्यांचा प्रथम शिक्षक म्हणून नोकरी केली. विद्यार्थी हे मानसिक तसेच राष्ट्रसेवा द्यायची स्थापना केली. पत्री या कारागृहातील बलसागर भारत हो ही कविता प्रसिद्ध आहे प्रसिद्ध आहे. श्यामची आई ही त्याची सुप्रसिद्ध कादंबरी आहे आहे. अकरा जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्याचा मृत्यू झाला. धन्यवाद.
मित्रांनो, माझे नाव मयुरी राहुल बोर्डे. मी आठवी ब ची विद्यार्थिनी तुमच्यासमोर साने गुरुजी यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. साने गुरुजी हे प्रसिद्ध मराठी लेखक, शिक्षक, समाजसेवक आणि स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे होते. त्यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव यशोदाबाई तर वडिलांचे नाव सदाशिव असे होते. त्यांना लेखनाची आवड असल्यामुळे सतत कोणत्या ना कोणत्या साप्ताहिकातून लेखन करायचे. त्या त्यांची श्यामची आई ही कादंबरी खूप प्रसिद्ध आहे. त्या त्यांची पहिली कविता बलसागर भारत हो विश्वास शोभुनी राहो ही जगात खूप प्रसिद्ध आहे. तसेच खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ही कविता ही कविता भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवते. त्यांनी विद्यार्थी साधना अशी प्रसिद्ध साप साप्ताहिके लिहिली. त्यांच्या साहित्यात त्यांच्या साहित्यात समाज सुधारणा व मानवतावाद व दे देशा देशप्रेम अशी देशप्रेम अशी पाहावयास मिळते. त्यांचा मृत्यू अकरा जून एकोणीसशे पन्नास रोजी झाला. धन्यवाद.
सिद्धिविनायक राजहंस. मी आठवी कची विद्यार्थिनी आहे. माझ्या कथेचे नाव आहे श्यामची आई. श्यामला रोज सकाळ संध्याकाळ स्नान करण्याची सवय होती आणि एकदा असंच तो खेळून घरी आला आणि त्यांनी तो स्नान करायला त्याच्या आईला हाका तो आल्यानंतर त्याच्या आईला हाका मारू लागला, आई, अगं ए आई, ये ना लवकर. मग त्याची आई तिथे येते आणि त्याला म्हणते, काय झालं श्याम? मग तो म्हणतो, अगं आई, माझं अंग पुसून दे ना. मग त्याची आई त्याचं अंग पुसून देते आणि तो म्हणतो, अगं आई, माझ्या पायाचे तळवे तर ओलेच आहेत. मग तो म्हणतो, माझ्या पायाचे तळवे पण पुसून दे. मग त्याची आई म्हणते, कशाला, राहू दे ना. मग त्याची आई त्याच्या पायाचे तळवे पुसून देते आणि मग तो पूजा करण्यासाठी जातो आणि पू तो पूजा करत असताना त्याची आई तिथे येते आणि त्याला म्हणते, अरे श्याम, अरे श्याम, जसं आपण आपल्या पायाच्या तळव्याला जपतोस तसंच मनाला सुद्धा जप. कारण त्याच्या आईचे हे वाक्य खूप सुंदर होते. कारण जसं आपण आपल्या शरीराची काळजी घेतो, शरीराला स्वच्छ ठेवतो, तसं आपण आपल्या मनालाही स्वच्छ ठेवले पाहिजे. आणि कारण मन स्वच्छ, मन सुंदर असेल तर आपल्याला सगळं जग सुंदर दिसतं. धन्यवाद.
नाव आहे आरोग्य शिक्षण आणि आरोग्याचे पाठ. एका छोट्या गावात एक गणू नावाचा मुलगा राहत होता. तो शाळेत जाण्यासाठी टाळाटाळ करायचा आणि नेहमी फिरत राहायचा. त्याचे वडील त्याला समजायचे, गणू, शिक्षण हे फक्त पुस्तके वाचण्यासाठी नसतं, तुला ते चांगलं आयुष्य ज जगायला शिकवतं. एके दिवशी गणूला जोरदार ताप आला. त्याच्या वडिलांनी त्याला डॉक्टरकडे नेले. डॉक्टरनी विचारले, गणू, तू रोज हात धुतोस का? तू स्वच्छ अन्न खा स्वच्छ अन्न खातोस का? गणू उत्तर देऊ शकला नाही. डॉक्टर म्हणाले, श शाळेत आरोग्य आणि श स्वच्छतेबद्दल शिकला असता तर तू कदाचित आजारी पडला नसता. त्या दिवसापासून गणू शाळेत गणू शाळेत जाऊन शिक्षण घेण्याचे ठरवले आणि त्याला समजलं, शिक्षण फक्त ज्ञान देत नाही तर आरोग्याचीही काळजी घे काळजी घेण्याची सवय लावते. माझ्या कथेचे तात्पर्य असे आहे की शिक्षण हे फक्त ज्ञान शिक्षण हे फक्त आपल्याला यशस्वीच करत नाही तर आरोग्यपूर्ण आयुष्याची वाटही दाखवते.
नाव अपूर्वा लक्ष्मण गवळी आहे. मी इयत्ता सातवी ड या वर्गात शिकते. माझ्या गोष्टीचे नाव आहे माझ्या गोष्टीचे नाव आहे नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अपूर्वा लक्ष्मण गवळी आहे. मी इयत्ता सातवी ड या वर्गात शिकते. माझ्या गोष्टीचे नाव आहे शास्त्राचा उपयोग कोणता. प्राचीन प्राचीन भारतात एक नागार्जुन नावाचा एक महान रसायनशास्त्रज्ञ होऊन गेले. त्यांना एका साहित्यिकाची गरज होती. दोन तरुण त्यांच्या मुलाखतीला आले म्हणून आचार्यांनी त्यांना दोघात एक पदार्थ दिला व त्यापासून एक विशिष्ट एक विशिष्ट रसायन करून आणायला सांगितले. दो दोघे उत्साहाने गेले. तीन दिवसांचा वेळ दिला. तीन दिवसानंतर परत आले. त्यां आचार्याने विचारले, कामात काही अडचण तर आली नाही? पहिला अभिमानाने म्हणाला, आईला ताप आली होती, वडिलांच्या पोट पोटदुखीने हैराण होते, भाऊ पडल्यामुळे हाडाला मार लागला होता, तरी हाडाला मार लागला होता, पण मी माझी साधना सोडली नाही व हे घ्या माझे रसायन. दुसरा म्हणाला, आचार्य क्षमा करा, माझ मी घरी जात असताना रस्त्यात रस्त्यात एक वृद्ध रुग्ण दिसला. त्याला त्याला बरे वाटत नव्हते. त्यांनी औषध उपचार करून त्याला राहण्यासाठी जागा दिली. त्यामुळे मला वेळ भेटला नाही, मी हे करू शकले नाही. मला तुम्ही क्षमा करा. तुम्ही मला आणखी दोन दिवसाची र सु दोन दिवसांचा वेळ देऊ शकता का? आचार्यांनी त्याची निवड केली. माझ्या गोष्टीचे तात्पर्य एवढेच आहे की शिक्षणा ज्ञानाचा उपयोग समाजात झाला तर खऱ्या अर्थाने त्या शिक्षणाचा उपयोग झाला असे समजावे. धन्यवाद.
नाव आहे खुशी रामदास कांबळे. मी आठवी ब या वर्गातली विद्यार्थिनी आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे कष्टाचे पैसे. एकदा एक व्यापारी होता. त्याच्याकडे अफाट संपत्ती होती. तो खूप श्रीमंत होता. त्याला एक मुलगा होता. त्याचं नाव गणेश होते. त्याला लाडाने गण्या असं म्हणत.
तो खूप आळशी होता, काहीही काम नाही करायचा. तो तरुण झाल्यावर त्याच्या वडिलांना त्याची सतत चिंता राहायची, कारण की तो काहीही काम करत नव्हता. एके दिवशी त्याचे वडील त्याच्यावर चिडले आणि म्हणाले, जा आणि पैसे घेऊन ये, नाहीतर जेवायला नाही भेटणार. तो पहिल्या दिवशी त्याच्या बहिणीकडे गेला आणि त्याच्याकडून पैसे घेऊन आला आणि वडिलांना दिले. वडिलांनी ते पैसे विहिरीत फेकून दिले. दुसऱ्या दिवशी तो त्याच्या आईकडून पैसे घेऊन आला आणि वडिलांना दिले. वडिलांनी ते पैसेही विहिरीत फेकून दिले. तिसऱ्या दिवशी तो कामाच्या शोधात निघाला. त्याला एक काम भेटले. त्या त्यातून जेवढे पैसे आले ते पैसे घेऊन तो त्याच्या वडिलांकडे गेला आणि ते पैसे दिले. ते पैसेही वडिलांनी विहिरीत फेकून दिले. त्यावर गणेश चिडला आणि म्हणाला की बाबा, तुम्ही हे काय केलं? मी हे पष्ट मी हे पैसे किती कष्ट आणि किती श्रम करून कमवले होते आणि तुम्ही हे असेच विहिरीत फेकून दिले. बाबा हसले आणि म्हणाले, बाळा, मला तुला हेच शिकवायचे होते की कष्टाची पैशाची काय किंमत असते. त्यावर गणेशला त्याची चुकी कळाली आणि त्याने विचार केला की तो कसा सतत त्याच्या पप त्याच्या बाबाचे कष्टाचे पैसे वाया घालत असतो. त्यानंतर त्यांनी त्याच्या बाबासोबत व्यापाराला मदत केली आणि व्यापार खूप वाढवला. व्यापार खूप वाढवला. माझ्या गोष्टीचे तात्पर्य एवढेच की कष्टाशिवाय जगण्याला पर्याय नाही. धन्यवाद.
साने गुरुजींची जयंती आहे, त्यानिमित्त साने गुरुजींना विद्यालयातर्फे अभिवादन. एवढ्या कथा आपण ऐकल्या, प्रत्येक कथेमधून आपल्याला बोध घेता येतोय. साने गुरुजी म्हणजे एक आदर्श संस्काराचं विद्यापीठ आहे आणि साने गुरुजीची जी क जी पुस्तक आहे श्यामची आई, हे प्रत्येक विद्यार्थ्यानं वाचलं पाहिजे आयुष्यामध्ये. आपल्या ग्रंथालयातही त्याच्या दोन तीन कॉपीज असतील तर राऊत सरांकडून नक्की घ्या. आणि एक एक कथा एक एक आदर्श व्यक्तिमत्व घडवणारी शिकवण देते. साने गुरुजींचं जे पूर्ण नाव आहे पांडुरंग सदाशिव साने, चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णवला त्यांचा सांगली जिल्ह्यातील पालखेड येथे जन्म झाला. तुम्हाला सांगतो, लहानपणापासून आईचे संस्कार जे आहेत त्यामध्ये ते घडले. म्हणजे साधं पायाला मळ लागला तर स्वच्छ करताना आई त्यांना म्हणायची, पायाची घाण तू काढू शकतोस, मनातली घाण कशी काढणार? इथून सुरुवात आहे त्यांची. जो सर्वांना आवडतो तोच देवाला आवडतो यावर त्यांचा विश्वास होता. आणि लहान असतानाच एका दलित महिलेच्या डोक्यावरचा गवताचा भारा खाली पडतो तर ते त्याला उचलून देतात, कोणताही जातीभेद न करता. तर सर्व धर्म समभावाची शिकवण त्यांना लहानपणीच मिळाली. पोहता येत नाही म्हणून शाळेमधील मित्रांनी पोहायला शिकवलं. म्हणजे एकमेकांना मदत केल्याने माणूस किती चांगला होतो हे त्यांनी लहानपणी शिकवलं.
त्यामुळं त्यांच्यामध्ये कुठलाही धर्म, जात, भेद, पंथ नाही. माणसानं माणसावर प्रेम करावं, कारण आत्मा सगळ्यांचा सारखा आहे हे त्यांना लहानपणीच कळालं आणि त्यामुळे एक आदर्श व्यक्तिमत्व घडल्या गेलं. पण साने गुरुजी जे घडले त्या त्यांनी आईनं केलेल्या संस्कारामुळंच. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपण जेही आज आहोत ते फक्त आपली आई आणि वडिलांच्यामुळे आहोत हे शेवटपर्यंत विसरायचं नाही. कितीही यश मिळालं, आपण कितीही हवेमध्ये असू, आपले पाय नेहमी जमिनीवर असावेत. आईवडिलांची आठवण शेवटपर्यंत आपल्या स्मरणात राहिली पाहिजे हे साने गुरुजींना आपल्या आचरणातून दाखवून दिलं. देशभक्ती त्यांच्या मनामध्ये ठासून भरलेली होती. जेलमधील कैद्यांना संस्काराचे धडे त्यांनी दिले. धुळे जिल्ह्यातील अमळनेर येथे एका शाळेमध्ये त्यांनी शिक्षक म्हणून नोकरी केली. एक आदर्श शिक्षक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे साने गुरुजी. साने गुरुजी एक सगळ्यांसाठीच आपल्यासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे आणि प्रत्येकाने त्यांचं अवलोकन नक्कीच करावं. एक एक गुण जरी आपण घेतला तर आपल्या आयुष्याचं सार्थक होईल. दुसऱ्यांशी ईर्ष्या करू नये. जे आपलं आहे ते आपलं आहे. दुसऱ्यांच्या विषयी किती आपण जेलसी मत्सर केला तर ते आपल्याला मिळणार नाही. परमेश्वराने जे आपल्या नशिबात लिहिलं तेच होणार, तेच मिळणार आणि जे आपलं आहे ते कोणी घेऊ शकणार नाही. तुम्हाला एक त्यांची एक गोष्ट सांगतो. एक एकदा काय होतं की जंगलचा राजा जो आहे सिंह सगळ्या प्राण्यांना बोलवतो. सा नाही खूप दिवस झाले आता काही मनोरंजन नाही आहे. सगळ्या प्राण्यांना बोलवतो. सगळे प्राणी जमा होतात जंगलातले आणि राजाने सांगितलेलं असतं की आता डान्स स्पर्धा आपल्याला घ्यायची आज. संगीत लावलं जातं, प्रत्येकाचा नंबर येतो. आता तुम्हाला माहिती आहे हत्तीचा डान्स कसा झाला असेल. मोठाला प्राणी, माकड छोटंसं आहे, संगीताच्या तालावर इतकं सुंदर डान्स करतं ते आणि त्याला नादच असतो डान्स करायचा. ही त्या माकडाचा डान्स पाहून सगळे प्राणी खुश होतात. सिंह तर फार खुश होतो, किती सुंदर डान्स. पण ही जी त्या माकडाची जी प्रशंसा आहे ते ते उंटाला जमत नाही आहे. उंटाला त्याच्याविषयी मत्सर तयार होतो मनामध्ये, ही एवढे एवढं माकड काय डान्स करतंय आणि याची किती कौतुक. उंटाला आतून एवढी ईर्ष्या पेटते, एवढी जेलसी पेटते, हे माकड काय डान्स करतं, जेव्हा माझा नंबर येईल मी त्या माकडापेक्षा अतिसुंदर डान्स करेल. त्याने मनामध्ये असे स्वप्न रंगायला असो न मी उंच आहे, मोठा आहे, माझे पाय उंच आहेत, घमेंड आहे त्याला एक, आणि दुसऱ्यांच्या विषयी जेलसी आहे, मत्सर आहे मनामध्ये. म्हणजे ज्यावेळेस मग उंटाचा नंबर येतो तर त्या जेलसीच्या भावनेतून, त्या मत्सराच्या भावनेतून त्याचा डान्स सुरू होतो. मग कुठेतरी अति जोश दाखवायचा प्रयत्न त्याच्याकडून केला जातो. ते वेडेवाकडे पाय पडायला लागतात, कसाही डान्स तो उंट करायला लागतो, सगळे प्राणी त्याला हसायला लागतात त्या उंटाला, अरे हे काय डान्स करायला, हे काय नृत्य झालं का? सिंहाला प्रचंड राग येतो. पण सिंह काय करतो, उंटाला बोलवून घेतो आणि त्याला सांगतो, त्या माकडाची बरोबरी करण्याच्या नादात इतका विचित्र डान्स केला की तुला आता एक त्याची शिक्षा मिळणार. आणि मग सिंह त्या उंटाला दूर वाळवंटामध्ये त्या जंगलातून हाकलून देतो. ह्या कथेचं तात्पर्य एकच आहे की जो गुण ज्याच्यामध्ये आहे त्याला तो शोभतो. उगाच आपण त्याची जेलसी करण्याची गरज नाही. एखाद्यामध्ये चांगला गुण असेल तर आपल्यामध्ये दुसरा चांगला गुण असतो. आपल्यामधलं चांगलं शोधा, दुसऱ्यांच्या चांगल्यावर जळण्याचा प्रश्नच येत नाही. तर तुम्हाला खूप सुंदर जीवन जगता येतं. एवढं बोलून मी माझे दोन
माझे नाव सृष्टी विशाल पितृभक्त, वर्ग सातवी ब. मी तुम्हाला आज साने गुरुजी यांच्यावर झालेले संस्कार याची थोडक्यात माहिती देणार आहे. साने गुरुजी यांचे संपूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने. त्यांचा जन्म चोवीस डिसेंबर चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या ठिकाणी झाला. त्यांच्या आईचे नाव यशोदा सदाशिव साने असे होते. त्यांचे माहेर पालगड. त्यांचे माहेरचे नाव आवडी, परंतु त्यांना सर्वजण बयो या नावाने हाक मारत. त्यांना सर्वजण बयो या नावाने हाक मारत. काय होतं पुढचं? काय होतं महाराज पुढचं? त्यांना सर्वजण बयो या नावाने हाक मारत. ते त्यांच्या श्यामच्या आईचा प्रत्येक शब्द श्यामच्या अंतःकरणात शिरत होता. श्यामच्या आईने त्याच्यावर योग्य संस्कार केले. श्याम श्याम म्हणजेच साने गुरुजी आयुष्यभर संस्कारक्षम जीवन जगले. त्यांनी त्यांना शिकवले, कोणतेही काम श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसते, ते चांगले करणे आपल्यावर अवलंबून असते. आपल्याला कोणत्याही जातीभेदात भेद न करता सर्वांची मदत केली पाहिजे. स्वतः भगवानाने कोणत्याही जातीभेदात, कोणत्याही लो मनुष्यामध्ये श्वास फुंकताना जातीभेदाचा भेद नाही केला तर आपण कोण कुठचे आलो रे, असे संस्कार श्यामच्या आईने म्हणजेच यशोदाने श्यामवर केले. म्हणूनच तर खरा तो एकची धर्म ही प्रार्थना त्यांनी लिहिली. धन्यवाद.
शालेअंतर्गत घेण्यात आली. त्याचा रिझल्ट आणि परीक्षण करण्याचं काम माझ्याकडे होतं. खूप छान छान कथा मुलांनी सांगितल्या. साने गुरुजीवर पण कथा सांगितली. मी आणि होळे सर यांनी गुणदान केलं आणि त्यांचं कॅल्क्युलेशन करून त्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे क्रमांक काढलेले आहेत. त्याच्यामध्ये छान अशी कथा खुशी कांबळे, वर्ग आठवी ब.
आयोजित केला. या कार्यक्रमाला आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक श्री परदेशी सर हे उपस्थित राहिले, त्यांचे आभार. तसेच पर्यवेक्षिका श्रीमती पवार मॅडम, नंतर सांस्कृतिक विभाग प्रमुख राजपूत सर यांनी आपले विचार या ठिकाणी मांडले, त्यांचेही आभार. आणि जे सर्व स्पर्धक विद्यार्थी होते त्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला, त्यांचे आभार. आपण सर्वजण शांततेनं हा कार्यक्रम बघत होता, आपले सर्वांचे आणि माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनींचे आभार. आणि हा कार्यक्रम जी भाषणं आहेत विद्यार्थ्यांची ही तुम्हाला कायमस्वरूपी बघायला मिळतील आपल्या यूट्यूबवर. आणि याचं रेकॉर्डिंग जे अनुष्कानं केलं तिचेसुद्धा खास खास आभार. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो.
दिनेश सुरडकर, वर्ग नववा ई. माझ्या गोष्टीचे नाव आहे मित्र. एका छोट्याशा शहरात एक राहुल नावाचा मुलगा राहायचा. तो त्याच्या आईवडिलांसोबत राहायचा. वडील त्याचे सैनिकी क्षेत्रामध्ये असल्यामुळे ते वेगवेगळ्या ठिकाणी राहायचे व त्यांची बदली व्हायची व राहुल आठवी इयत्तामध्ये शिकत होता आणि त्यानंतर तो नववी इयत्तामध्ये जाणार होता. आठवीमध्ये त्याने खूप चांगले मार्क मिळवले आणि नववी इयत्तेत गेला. आणि त्याचा एक मित्र होता रोहन, तोही राहुलसारखा खूप हुशार होता. दोघेही ए एकसोबतच अभ्यास करायचे आणि चांगले मार्क मिळवायचे आणि दोघंजणं आता दहावीत गेले होते. त्या दोघांनाही दहावी बोर्डचं टेन्शन होतं की आपल्याला किती मार्क मिळेल, काय मिळेल. त्याच्यासाठी मग राहुल जो होता, राहुलला मोठे होऊन डॉक्टर बनायचे होते आणि रोहनला मात्र रोहनला इंजिनियर बनायचे होते. दोघंजणं खूप चांगले मित्र होते. दोघंजणं सोबतच अभ्यास करायचे. राहुल जो होता, राहुलला एक कमजोरी होती म्हणजे ती म्हणजे त्याला चांगला मित्र कोण आणि वाईट मित्र कोण ते कळायचेच नव्हते. मग राहुल राहुल जो होता तर चांगले मित्र कोण, वाईट मित्र ते त्याला कळायचेच नव्हते. आणि रोहन होता, त्याला सगळ्याची समज होती की चांगला कोण, वाईट कोण. तर ते दोघंजणं एका दिवशी असेच अभ्यास करत होते, तेव्हा त्यांच्याच वर्गातले क्लासमेट त्यांना भेटायला आले आणि ते म्हणे, चला आपण खेळायला जाऊ. रोहन म्हणाला, नाही, मला माझ्या दहावी बोर्डचे रिव्हिजन करायचे, मी नाही येणार. पण राहुल म्हणाला, नाही, मी येतो. त्याला वाटलं दहा वीस मिनटं आपण खेळून वापस अभ्यासाला बसू, पण त्याला कळालेच नाही की दोन घंटे कसे निघून गेले. असं करत करत ते दोघंजणं ते त्या मित्रांसोबत इतकं हे होऊन गेला की ते तो नुसतं मजामस्ती करायला, नुसतं धिंगाणा घालायला ते त्याच्यासाठीच तो हे करायचा. आणि मग राहुल असं करत करत त्याने त्याला हे कळालंच नाही की दहावी बोर्डचे पेपर जवळ आले, आपण अभ्यास करूया, हे करूया, पण ते काहीच हे झालं नाही. रोहन मात्र आपला अभ्यास नीटनेटकेपणाने करायचा. राहुल राहुलला तेव्हा लक्षात आले जेव्हा दहावी बोर्डच्या पेपर्स एका आठवड्यावर आले. तो तेव्हा खूप रडायला लागला. त्याची आई म्हणाली, बाळा, मला माहिती आहे की तू खूप चांगल्या मार्काने पास होशील. तेव्हा त्याचे अश्रू अनावर आले. मग राहुल राहुलने आणि रोहनने सोबतच दहावी बोर्डचे पेपर्स दिले. जेव्हा निकाल आला तेव्हा मात्र रोहनने आपल्या शाळेत प्रथम क्रमांक मिळवला आणि राहुलने मात्र त्याला मनासारखे मार्क भेटले नाही. तर आपल्याला या गोष्टीतून हे लक्षात येते की चांगला मित्र कोण आणि वाईट मित्र कोण हे आपल्याला लगेच लक्षात आले पाहिजे. ते म्हणतात ना, जशी संगत तशी रंगत. धन्यवाद.
माझ्या गोष्टीचे नाव आहे आईवडिलांचे संस्कार. एका गावात एक मुलगा राहत होता. त्याच्या आईवडिलांनी त्याच्यावर खूप चांगले संस्कार केलेले होते. तो त्या संस्कारांना धरून वागत होता. एके दिवशी तो शेजाऱ्याच्या घरी काही कामानिमित्त जातो. शेजाऱ्याच्या घरी फक्त नोकर असतो. नोकर म्हणतो, येथे बस. तो तेथे बसतो. नोकर भाजी आणण्यासाठी जातो. त्याच्यासमोर एका टोपलीत सफरचंद ठेवलेले असतात. त्याला सफरचंद फार आवडतात, परंतु तो सफरचंद खात नाही. बऱ्याच वेळाने शेजारी घरी येतो. शेजाऱ्याला माहीत असते की त्याला सफरचंद फार आवडतात. शेजारी म्हणतो, तुला तर सफरचंद आवडतात, मग तू सफरचंद का खाल्ले नाही? तो म्हणतो, स शेजारी म्हणाला, तुला तर सफरचंद आवडतात, मग तू एखादं सफरचंद खाल्लं असतं, तुला कोणीच पाहिले नसते. तो म्हणाला, मला कोणी पाहिले नसते, पण माझ्या आत्माने मला कायम पाहिले असते. मला नेहमी माझा आत्मा बघत असतो. मी मा मी स्वतःला कधीच फसवू शकत नाही. तो म्हणाला, आपण आप आपण आपला आत्मा आपल्याला कायम पाहत असतो. शेजाऱ्याला त्याचे बोलणे ऐकून आनंद झाला. आपण आपल्याला कधीच फसवू शकत नाही. आपण दुसऱ्याला फसवू शकतो. आपण आपल्याला खोटं बोलायचे फार अवघड असते. या गोष्टीचे तात्पर्य एवढेच, लहानपणीच मुलांना खोटे बोलण्यास अडवल्यास मुले भविष्यात योग्य दिशेने वाटचाल करतात. मुले वाईट वर्तनाच्या निघाल्यास त्यात त्याचा दोष आईवडिलांच्या संस्कारास येतो.
नववी फची विद्यार्थिनी. माझ्या गोष्टीचे नाव गरुड आणि कोंबडी. एका झाडावर गरुड एका झाडावर गरुडाची अंडी होती बरो व बरोबर त्याच झाडाखाली कोंबडीची अंडी होती. एका दिवशी कोंबडीची अंडी एका दिवशी गरुडाची अंडी चुकून कोंबडीच्या अंडीत पडतात व गरुडाचे पिल्लू इतर कोंबडीं कोंबडींसोबत मिसळून जाते. गरुड कोंबडीची अंडी जशी मोठी व्हायला लागतात तशीच गरुडाची पण अंडी मोठी होतात. एका दिवशी गरुड कोंबडीला विचारतो, हा आकाशात असलेला मोठा पक्षी कोण? तर कोंबडी त्याला सांगते, हा गरुड. को गरुड त्याला विचार कोंबडीला विचारते, आपण ह्या पक्ष्यांसारखे उडू नाही शकत का? कोंबडी सांगते, आपल्याला ते शक्य नाही, आपण कोंबडी आहोत व ते गरुड आहेत, आपण आकाशात उडू शकत नाही. तर गरुड.
आहे. मी इयत्ता नववी फ या वर्गात शिकतो. मी आज तुम्हाला बिरबलाची गोष्ट सांगणार आहे. एका गावात श्रीमंत एका गावात एक श्रीमंत माणूस राहत होता. त्याचे नाव देवदत्त होते. त्याच्या घरात सहा कर्मचारी कामा काम करत होते. एका दिवशी त्याचे सोने चोरीला जाते. त्याला माहीत असते की सहा या सहा कर्मचाऱ्यांपैकीच एका कर्मचाऱ्याने सोने चोरी केले असेल, म्हणून तो बिरबलाकडे जातो व त्याला म्हणतो की माझ्या घरातील सोने चोरी गेले आहे.
बिरबल त्याला म्हणतो की तुझ्या घरातील सहा कर्मचाऱ्यांना संध्याकाळी माझ्या घरी पाठव. सर्व कर्मचारी संध्याकाळी बिरब बिरबलाच्या घरी जातात व बिरबल त्यांच्या हातात समान इंच समान काडी देतो व म्हणतो की ज्याने चोरी केली असेल त्याची काडी दुसऱ्या दिवशी एक इंच मोठी होईल. सर्व कर्मचारी झोपतात, पण जो चोर असतो त्याला झोप येत नाही. दुसऱ्या दिवशी आपली चोरी पकडली जाऊ नये म्हणून तो त्याची काडी एक इंच कमी करतो. दुसऱ्या दिवशी सकाळ होते व बिरबल सर्व कर्मचाऱ्यांच्या काड्या जमा करतो आणि बिरबल सर्व कर्मचाऱ्यांच्या काड्या जमा करतो. ज्या चोराची काडी कापलेली होती, बिरबलाला लक्षात येते की हा चोर आहे, म्हणून अशा प्रकारे चोर पकडला जातो. माझ्या गोष्टीचे तात्पर्य एवढेच आहे की कधीही चोरी करू नये. धन्यवाद.
माझे नाव श्रेया विजय पारदे. मी इयत्ता सातवी ड या वर्गात शिकते. मी आज तुमच्यासमोर खरा शिष्य कोण ही बोधकथा सादर करणार आहे. एके दिवशी दोन तरुण स्वामी विवेकानंदाकडे गेले. त्यांना स्वामीजींचे शिष्य व्हायचे होते असे त्यांनी स्वामीजींना सांगितले. तरी स्वामीजी डोळे मिटून स्वस्थ बसले. पण दुसऱ्या दिवशी तोच प्रकार. कंटाळले स्वामीजी. पण त्यांना एक एक त्यांची पूजा करे तर दुसरा त्यांना दोष दे. तुम्ही कठोर आहात, तुमच्यात माणुसकीच नाही आहे. एके दिवशी नदीला पूर आला. ते पहिल्याने नाईलाजाने पहिल्याने नाईलाजाने आपले नदीवरचं काठावरचा पूजा स्तोत्र वगैरे कार्यक्रम केला. दुसऱ्याने नदीत जाऊन स्वामीजींची निंदा करून आला. स असे तीन दिवस चालले. चौथ्या दिवशी स्वामीजींनी डोळे उघडले. त्यांनी शिव्या देणाऱ्याला आपला शिष्य म्हणून स्वीकारले. ते म्हणाले, शिव्या देण्यासाठी का होईना पण संकटावर मात करून येण्यासाठी निष्ठा हवी. संकटावर निष्ठा हवी. तामसी वृत्ती बदलून येईल, पण कच खाणारी निष्ठा शिष्याला अपात्र ठरवेल. माझ्या गोष्टीचे तात्पर्य एवढेच की क क कोणतेही काम निष्ठा आणि योगदानाने करावे. धन्यवाद.